नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
अपचन, करपट ढेकर येणं, छातीमध्ये जळजळ होणं, गॅस होणं, बेचैन झाल्यासारखं होणं, मळमळ होणं, आळस आणि थकवा आणि त्यामुळे झोप लागणं किंवा कोठा साफ न होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, अयोग्य आहारामुळे सध्या अपचनाच्या आणि विशेषतः पोट साफ न होण्याच्या समस्या ह्या जास्तीत जास्त लोकांना जाणवू लागलेल्या आहेत. आपण जे खातो त्याचं पचन होणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यापेक्षाही अन्न पचन न झालेलं किंवा अर्धवट जे पचलेलं आहे ते पोटामध्ये सडू न देणं आणि त्याला बाहेर फेकणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि नव्वद टक्के लोकांना हाच त्रास होतो आहे. खाल्लेलं अन्न किंवा न पचलेलं अन्न जे आहे ते पोटामधून बाहेर फेकलं जात नाही आणि त्याच ठिकाणी राहून ते सडतं आणि पोटामध्ये अन्न सडल्यामुळं मग गॅसेस होणं, जळजळ होणं, ॲसिडिटी होणं, सडलेल्या अन्नाचं विष जे आहे ते शरीरामध्ये पसरल्यामुळं मोतीबिंदू, संधिवात, आतड्याचा कर्करोग, चेहऱ्यावर मुरम येणं, तोंडामध्ये गरे पडणं किंवा तोंड येणं अशा प्रकारचे अनेक त्रास हे होत आहेत. म्हणून कोठा साफ असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच पोटामध्ये जे अन्न आहे त्याला सडू न देणं किंवा न पचलेलं, अर्धवट पचलेलं अन्न सडू न देता बाहेर फेकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आजचा उपाय जो आहे तो त्याच पद्धतीचं काम करतो. ते पोटामध्ये तुमच्या अन्न अजिबात सडू देत नाही आणि न पचलेलं किंवा अर्धवट पचलेलं जे अन्न आहे त्याला बाहेर फेकण्याचं काम करतो. आणि यासाठी आपल्याच घरामधले फक्त दोन घटक आपल्याला लागतात. अतिशय सोपा उपाय आहे, परंतु पोटाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर यासाठी जो पहिला घटक आपल्याला लागणार आहे तो आहे धने. इथं तुम्ही धने वापरू शकता किंवा धन्याची पूड सुद्धा वापरू शकता. धने आपल्याला कुटून घ्यायचे, त्याची पूड बनवायची आहे. धने हे शीतल असतात, वायुहारक असतात, पोटामधील वायू नष्ट करतात, दाहनाशक असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटामधील जे सडलेलं अन्न आहे त्या ठिकाणी जे कृमी झालेले आहेत त्यांना नष्ट करतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदामधलं हे अँटी ॲसिड आहे. ॲसिड तुमच्या शरीरामधलं, पोटामधलं हे कमी करतं. म्हणून एक चमच्याभर धने चूर्ण आपल्याला घ्यायचं आहे. एक चमच्याभर धने चूर्ण आपल्याला एक ग्लास पाण्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे. एक ग्लास पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमच्याभर धने चूर्ण टाकायचं आहे. दोन ते तीन मिनिटं त्याला चांगल्या रीतीनं उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं आहे. हा जो काढा आहे त्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही, कोमट होऊ द्यायचं आहे. आणि कोमट झाल्यानंतर त्यामध्ये जो दुसरा घटक आपल्याला मिक्स करायचा आहे ते आहे अर्ध लिंबू. लिंबू हे या समस्येवरचं सर्वात महत्त्वाचं फळ आहे. हे काय करतं, लिंबू आमाशयामधील जे घातक जीवाणू आहेत त्याच्यावर हल्ला करतं आणि त्यांना नष्ट करतं. तसंच जास्त झालेलं आम्ल किंवा अर्धवट किंवा अपचन झालेलं जे अन्न आहे त्याला बाहेर काढण्याचं काम म्हणजेच पोट साफ करण्याचं काम हे करतं. पोटामध्ये जे आम्ल जास्त झालेलं आहे त्याच्याबरोबरच अपचन किंवा अर्ध पचलेलं अन्न जे आहे त्याला बाहेर काढण्याचं काम हे करतं. म्हणून आपल्याला अर्ध लिंबू इथं घ्यायचं आहे आणि ते अर्ध लिंबू या काढ्यामध्ये पिळायचं आहे, चांगल्या रीतीनं हलवून घ्यायचं आहे. आता हे घ्यायचं कसं आहे तर हे दोन वेळेला आपण घेऊ शकतो. तुम्हाला ज्या वेळेला शक्य आहे त्या वेळेला तुम्ही घेऊ शकता. एक तर सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी आपल्याला हे घ्यायचं आहे, किंवा सकाळी तुम्हाला शक्य नसेल तर रात्री झोपण्याच्या आधी अर्धा ते एक तासाने, म्हणजे रात्रीचं जेवण झाल्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे झोपण्याच्या आधी अर्धा ते एक तासाने. दोन्हीपैकी कुठल्याही वेळेला घेऊ शकता. एक दहा ते अकरा दिवस तुम्ही हा उपाय करा. तुमच्या पोटामध्ये साठलेली जी घाण आहे, तुमचा जो कोटा साफ होत नाही तो पूर्णपणे साफ व्हायला लागेल. पोटामध्ये तुमच्या अन्न अजिबात सडणार नाही. अपचन, करपट, ढेकर ह्या सगळ्या समस्या तुमच्या पूर्णपणे निघून जातील. एक वेळेस जर तुम्ही वर्षातून हा उपाय केला तर वर्षभर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अपचन, मळमळ या गोष्टी होणार नाही. आयुर्वेदिक आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. शरीरासाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे. उष्णता सुद्धा नष्ट होते याने. त्यानंतर तुम्ही पित्ताची गोळी किंवा विविध प्रकारचे चूर्ण, काढे वगैरे अजिबात घेणार नाही. तर हा साधा उपाय तुम्ही अवश्य करा. धन्यवाद.